नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. गेले दोन दिवस महाराष्ट्रातले विरोधी नेते निवडणूक अधिकाऱ्यांना भेटून मतदार यादीतला घोळ त्यांना दाखवत आहेत. त्यांची मागणी आहे की बाबा हे मतदार याद्यामध्ये एवढा घोळ आहे तर ते निवडणुका व्यवस्थित कशा होणार? निवडणुका पारदर्शक व्हायच्या असतील तर निवडणूक तर मतदार याद्या सुधारल्या पाहिजेत. म्हणजे उद्धव ठाकरे यांनी तर म्हटलं की बाबा तुम्हाला पारदर्शकपणे निवडणूक घ्या, अशी निवडणूक घेणार असाल त्याच्यापेक्षा इलेक्शनपेक्षा सिलेक्शन, मग सिलेक्शन करून टाका, इलेक्शनच्या भानगडीत कशाला पडतं. मनसेचे सुप्रीमो राज ठाकरे हेही या भेटीमध्ये होते. राज ठाकरे म्हणाले की बाबा राज ठाकरेंनी या याद्यामधल्या घोळ लक्षात आणून दिला. काही मतदार असे आहेत की ज्यांची वय एकशे चौ चोवीस आहे, एकाचं मत वय एकशे सतरा आहे. म्हणजे उद्धव ठाकरे म्हणतात की आम्ही या चोर वाटा सर्व अडवल्या आहेत, त्यामुळे सत्ता पक्ष हैराण आहे. राज ठाकरे यांनी सूच सूचना केली की बुवा आता पाच वर्षे निवडणुका नाहीत, आणखी सहा महिने थांबा, याद्या सुधारा, मतदार याद्या, नंतर निवडणुका घ्या. विरोधी पक्षांच्या या युक्तिवादावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मात्र कडाडून बोलले. विरोधकावर हल्ला करताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी इतके गोंधळलेले विरोधक माझ्या आयुष्यात कधी पाहिलेले नाही. विरोधी पक्ष कमालीचा गोंधळला आहे. इतके मोठे मोठे लोक, पण त्यांना कोणाकडेच गेलं पाहिजे, कोणाकडे आपण मागितलं पाहिजे, कायदा काय सांगतो तेही माहीत नाही. त्यांना एकच परसेप्शन क्रिएट करायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे निवडणूक हरलो म्हणायचं की आम्ही सांगूनच ठेवलं होतं बा निवडणूक कशा यांनी कशा घोळ केला, काय घोळ करून निवडणुका जिंकल्या वगैरे, म्हणजे आधीच सांगून ठेवताय. हे परसेप्शन क्रिएट करण्याचं काम आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले की मतदार याद्यांच्या संदर्भात हरकती सुधारणा झाल्या पाहिजेत वगैरे, ठीक आहे, आम्हालाही मान्य आहे, पण तशा तशी संधी दिली जाते.
निवडणूक याद्यामध्ये काही बदल सुचवायचे असतील तर संधी दिली जाते, पण ते पाहायचं नाही, ते काही करायचं नाही, फक्त नॅरेटिव्ह सेट करायचं असं विरोधकांचं काम आहे. मतदार याद्या सुधारायला सत्ता पक्षाचा आमचा पाठिंबा आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणतात. काही ठिकाणी डुप्लिकेट नाव आहे हेही त्या फडणवीसांना कबूल आहे. फडणवीस म्हणतात ते डुप्लिकेट नाव आज आहेत का, गेली वीस वर्षे हेच चालू आहे. तुम्ही सत्तेत होतात तेव्हाही ती डुप्लिकेट नावं होती, आता हे. त्यामुळे विरोधी पक्ष फक्त नॅरेटिव्ह सेट करण्याचं काम करतोय असं फडणवीसांचं म्हणणं आहे. फडणवीस म्हणतात विरोधकांचा संविधानावर विश्वास नाही, संविधानाने निर्माण केलेल्या नियमावर विश्वास नाही. शेवटी महायुतीच निवडून येणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये. त्यामुळे ते स त्यांचं रडगाणं सुरू आहे. आता तर दोन्ही बाजू आहेत, विरोधकांनी हल्लाबोल केला आहे, पण मुख्यमंत्री ते मानायला तयार नाहीत. मुख्यमंत्री म्हणणं म्हणणं आहे की त्याच्यासाठी एक सेटअप म्हणजे एक विशिष्ट पद्धत आहे. मतदार याद्यामध्ये घोळ आहे हे सारेच कबूल करतात, पण तो घोळ दुरुस्त करायचा असेल तर त्यासाठी काही पद्धत आहे, त्या पद्धतीनेच गेलं पाहिजे. पण विरोधी पक्ष ते काही करत नाही आणि मग निवडणूक आल्या की सत्ताधाऱ्यावर टीका करायची कामं करतात. तर शेवटी मतदारांनी काय विचार करायचा, म्हणजे आहे त्याच यादीने जर निवडणुका होणार असतील तर फार भयंकर आहे ते. म्हणजे एकशे चोवीस वयाचा मतदार त्या याद्यामध्ये आहे. म्हणजे पण हे स सर्व आता आपल्याला सर्व नियमाप्रमाणे चालायचं म्हणजे आता हे सर्व सहन करावंच लागणार आहे, कारण आता निवडणुकीत त्या मतदार याद्यामध्ये सुधारणा करण्याची वेळ केव्हाच निघून गेली आहे. त्याच्या फार पुढे आलो आलो होतो आपण. आता या आठ दहा दिवसात निवडणुकीची घोषणा होईल, त्यामुळे ज्या ज्या याद्या घोळ घोळ असलेल्या याद्या घेऊनच आपल्याला नवा माणूस निवडून द्यायचा आहे, नवे सत्ताधारी नवे राज्यकर्ते निवडून द्यायचे आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांमधले.
तर आपण मतदार म्हणून यालाच लायक आहोत का, हाही प्रश्न मतदारांनी स्वतःला विचारला विचारला. आणि जे अधिकारी <laughs> ज्यांच्याकडे चार्ज आहे या सर्व व्यवस्थेचा, त्यांनी थोडं सिरियसली गांभीर्याने घेऊन, सरकारी यंत्रणा म्हणजे पाण्यात बसलेली म्हैस आहे, ते दो काठीने दोन चार रट्टे बसल्याशिवाय ते उठत नाही. गुड गव्हर्नन्स त्यालाच म्हणतात. पण प्रॉब्लेम हा आहे की आपल्याकडे कुठेच गुड गव्हर्नन्स नाही आहे. त्यामुळे असे घोटाळे होतात, घोळ होतात. ते घोळ घेऊनच आपल्याला चालायचं आहे. त्या घोळाच्या या यादीमधलेच त्यातले त्यात जे लायक नालायक जे कोणी आहेत त्यांना निवडून द्यायचं आहे. आपण भारतीय याच्याच लायकीचे आहोत का, हा प्रश्न प्रत्येक मतदाराने स्वतःला विचारला पाहिजे. कॉमेंट करा. नमस्कार.